केलं पाहिजे, हेच खालच्या दर्जाची कामं केली पाहिजे, त्यानं वर जाण्याचा, आपली प्रगती करण्याचा
तिघांनी मिक्स करा लागतं.
फोन घेऊन ये बाप्पाच्या बाजूला ठेवून सगळ्यांना.
प्रयत्नच करू नये. आणि मग हे हे त्याचे मित्र जे आहेत ना
गुगल.
तो फोन घेऊन या, भजन चालू आहे, दुसरं
सिद्धार्थाचे, ते सुद्धा त्याच विचाराचे होते. आणि मग त्यांनी सुद्धा काय म्हणलं की मजुरांनी काय केलं पाहिजे, मजुरांनी आपल्या धन्याची चाकरी करण्यामध्ये त्याचं त्याने कर्तव्य मानलं पाहिजे आणि तेच केलं पाहिजे
हेच घेऊन हेच घेऊन या.
हेच घेऊन जाऊ.
असं ते मित्र मानायचे. म्हणजे त्या पूर्वीच्या परंपरेप्रमाणे ते लोक मित्र होते. पण सिद्धार्थ त्या विचाराचे नव्हते. सिद्धार्थ म्हणायचे की नाही, माणसानं माणसाची पिळवणूक करायची नाही. माणसाने काय केलं पाहिजे, सर्वांना सर्वजण सारखे असले पाहिजे, असं कोणी कोणाची पिळवणूक वगैरे करू नये असं सिद्धार्थाचं मत होतं. आणि म्हणून सिद्धार्थाने तसं त्या मित्रांना प्रश्न केला होता. शाक आता शाक्य लोक शाक्य लोक वन वप्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असत.
बराबर.
वप्रमंगल नावाचा एक उत्सव शाक्य लोक पेरणीच्या वेळेस साजरा करत असत. आपण शेतामध्ये पेरत असताना करतो ना, आता या आपल्या आषाढी असेल किंवा असे कोणते सण, तशा प्रकारचा एक वक्र वप्रमंगल नावाचा एक सण होता. आणि हे शाक्य लोक काय करायचे, शेतामध्ये पेरणी करत असताना तो उत्सव साजरा करायचे.
लाइटिंग.
हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पेरणीच्या वेळी साजरा करायचा तो एक उत्सव होता. शाक्य लोकांच्या प्रथेनुसार या दिवशी प्रत्येक शाक्याला स्वतःच्या आपल्या हाताने जमीन नांगर धरणे भाग पडत असे. शाक्य लोक काय करायचे, आपण कसं आता ते चौदा एप्रिलला किंवा पाडव्याला सांजोण्या टाकायचं असं म्हणतो ना, तशा प्रकारे हा त्यांचा सण होता. आणि जो मालक आहे, मालकानं त्या शेतामध्ये नांगर धरला पाहिजे त्या दिवशी, अशी एक प्रथा होती. आणि शाक्य लोक स्वतः आपल्या शेतामध्ये नांगर धरायचे.
शाक्य, ब्राह्मण, शाक्य.
सिद्धार्थ या प्रथेचं नेहमी पालन करीत होते. ते स्वतः नांगर धरीत होते. जरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधीही तिरस्कार केला नाही. मग आता सिद्धार्थ जसे जसे थोडे मोठे होऊ लागले, सिद्धार्थाने काय केलं, या हे जे वप्रमंगल नावाचा जे उत्सव आहे या उत्सवाच्या दिवशी स्वतः ते आपल्या शेतामध्ये नांगर धरायचे.
ते खूप विद्वान होते, त्यांच्याकडे आता विद्या आली होती, पण त्यांनी त्या विद्येचा आपण विद्वान आहोत आणि आपण हे शारीरिक कष्टाचं काम करायचं का असं म्हणून त्यांनी कधीही तिरस्कार केला नाही. तर आपण पाहत आहोत सुरुवातीची लक्षणं. सिद्धार्थामध्ये सुरुवातीला काय लक्षणं होती लहानपणी ती आपण पाहणार पाहत आहोत. तो क्षत्रिय कुळामध्ये जन्मलेला होता आणि त्याला धनुर्विद्येचे आणि इतर शस्त्र चालविण्याचे शिक्षण मिळाले होते, परंतु दुसऱ्याला निष्कारण इजा करणं त्याला आवडत नव्हतं. आता सिद्धार्थाकडे सगळी कला आलेली होती, शिक्षण आलं होतं, शस्त्र चालवणे, धनुर्विद्या चालवणे सगळं आल्याच्या नंतर सुद्धा त्यांचा असा विचार होता की आपण विनाकारण कुठल्याही प्राणीमात्राला हिंसा करायची नाही, हा त्यांचा विचार होता. आणि त्यांनी शिकार करणाऱ्या मंडळात सामील होण्यास तो तयार नव्हता. आता त्याचे मित्र वगैरे काय करायचे, शिकारीला जायचे. शिकारीला जात असताना सिद्धार्थाला बोलवायचे. त्याचे मित्र त्याला म्हणायचे, तुला वाघाची भीती वाटते का, म्हणून तू शिकारीला येत नाही का? मग त्यावेळेस सिद्धार्थ काय म्हणतात बघा. सिद्धार्थ तेव्हा उत्तर द्यायचे आपल्या मित्राला आणि म्हणायचे, मला माहित आहे तुम्ही काय वाघाची शिकार करणार नाही, तुम्ही काय करता, शिकारीला गेल्यावर एखाद्या निरपराध हरणाची, सश्याची शिकार करता आणि तुम्ही काय वाघाची शिकार करायला चालले का, वाघाची भीती वाटायला, असं सिद्धार्थ आपल्या मित्राला म्हणाले. तुम्ही या निरुपद्रवी प्राण्याला मारण्यासाठी जात आहात, निदान तुझे मित्र किती बिनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू ये. सिद्धार्थाचे मित्र त्याला म्हणा सिद्धार्थाला म्हणाले, तुझे मित्र कसं बरोबर निशाणी मारतात हे पाहण्यासाठी तरी चाल. सिद्धार्थ काय म्हणतात बघा. त्यांचे मित्र त्याला आग्रह करीत होते आणि सिद्धार्थ अशा प्रकारच्या आमंत्रणालाही नकार देत देत होते. आणि सिद्धार्थ म्हणाले, मला अशा निरुपद्रवी प्राण्याला मारताना पाहायला सुद्धा आवडत नाही. तुम्ही वाघाला तर मारत नाही, तुम्ही माराले हरणाला, सशाला, आणि मला अशा निरुपद्रवी प्राण्याला सुद्धा मारताना पाहायला तुमच्यासोबत यायचं नाही. आणि म्हणून त्यांचं आमंत्रण सिद्धार्थाने नाकारलं त्यांच्यासोबत शिकारीला जाण्याचं.
सिद्धार्थाच्या या प्रवृत्तीमुळे महाप्रजापती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होती. महाप्रजापती गौतमी ही त्याची मावशी सिद्धार्थाची. सिद्धार्थाला हे असं म्हणजे शिकारीला जायचं नाही किंवा एखाद्या प्राण्याला मारायचा नाही, क्षत्रियाचा धर्म तो पाळायचा नाही. आणि मग हे सगळं पाहून महाप्रजापती गौतमीला चिंता वाटायची की हा राजा होईल की नाही, तो आपला धर्म पाळेल की नाही, अशी तिला चिंता होती. आणि ती त्याच्याशी वाद घालताना ती म्हणे, तू विचारतोस की तू क्षत्रिय आहेस, तू विसरतोस की तू क्षत्रिय आहेस आणि लढणे हा तुझा धर्म आहे. क्षत्रियाचा धर्म काय आहे? लढाई करणे, लढणे, आपल्या राज्याचं रक्षण करणे, आणि हे तू विसरत आहेस. असं महाप्रजापती गौतमी कोणाला म्हणाली? सिद्धार्थाला म्हणाली. शिकारीच्या मार्गानेच युद्ध विद्येत निपुणता प्राप्त होते. महाप्रजापती गौतमी सिद्धार्थाला म्हणत आहे, आपल्याला जर युद्ध विद्येमध्ये जर नैपुण्य व्हायचं असेल, ती विद्या प्राप्त करायची असेल तर आपल्याला शिकारीला जावं लागेल. शिकारीच्या माध्यमातूनच ही विद्या आपल्याला प्राप्त करता येते, कारण शिकारीने अचूक नेमबाजी नेमबाजीचं शिक्षण आपल्याला मिळत असते. अचूक जर नेमबाजी तुला शिकायची असेल तर शिकारीच्या माध्यमातूनच आपल्याला शिकता येते. शिकार हे क्षत्रियाच्या युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे एक क्षेत्र आहे. क्षत्रियाला जर युद्धविद्येचं शिक्षण घ्यायचं असेल तर कुठं घ्यावं लागेल? शिकार करून. शिकारीला गेल्याच्या नंतरच आपल्याला युद्धविद्येचं शिक्षण मिळते आणि ते एक महत्वाचं क्षेत्र आहे असं महाप्रजापती गौतमी सिद्धार्थाला म्हणते. सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असे. मग आता काय सिद्धार्थ शांत राहायचं नाही, सिद्धार्थ गौतमीला विचारायचा आपल्या मावशीला, काय म्हणायचा, पण आई क्षत्रियांना लढावे तरी का लागते? सिद्धार्थ विचारत आहे, आई तू म्हणतो की बाबा क्षत्रियाचा धर्म लढाई करणे आहे, मग क्षत्रियाला लढावं तरी का लागते आणि तो त्यांचा धर्म आहे म्हणून तू म्हणतेस? तिच्या उत्तराने हा आई आई गौतमी काय म्हणते बघा, आई गौतमी त्याला उत्तर देते. ती म्हणते तो त्यांचा धर्म आहे म्हणून. का लढावं लागते? कारण तो त्यांचा धर्म आहे. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या वर्णाला जी कामं वाटून दिलेली आहे त्यांनी तीच कामं केली पाहिजे, म्हणजे तो त्यांचा धर्म. असं कोण म्हणाल?
महाप्रजापती गौतमी म्हणते, कारण तो त्यांचा धर्म आहे म्हणून त्यांना लढाई करावं लागेल, राज्य करावं लागेल, असं ती आपल्या सिद्धार्थाला म्हणते. तेव्हा सिद्धार्थाने या उत्तराने काही समाधान झालं नाही सिद्धार्थाचं. तो गौतमीला विचारतो, मला असे सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा काय होऊ शकतो? मग आता सिद्धार्थ आपल्या आईला, मावशीला म्हणतो, काय म्हणतो? एखाद्या माणसालाच माणसानं मारणं हा तिचा त्याचा धर्म कसा काय होऊ शकतो? हा काय धर्म नाही. धर्म म्हणजे काय? चांगल्या गोष्टी करणे, आहे की नाही? ज्या योग्य गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला करणे म्हणजे आपण ते धर्म म्हणतो. चुकीच्या गोष्टी करण्याला धर्म म्हणतो का? माणसानं माणसाला मारलं याला धर्म म्हणतो का? असं सिद्धार्थ म्हणतात. गौतमी उत्तर देईल. काय म्हणे गौतमी बघा, ही प्रवृत्ती एखाद्या संन्याशाला योग्य आहे. तू जे म्हणत आहे ना की बाबा हे बरोबर नाही, युद्ध करणं बरोबर नाही, मग ही प्रवृत्ती कोणाला योग्य आहे? एखाद्या संन्याशाला. एखादा संन्यासी असेल आणि तो जर म्हणाला नाही बाबा मी युद्ध करत नाही आणि युद्ध करणं काही बरोबर नाही, हा काय आपला धर्म नाही, हे म्हणणं संन्यासाला शोभेल, पण हे आपल्याला नाही. पण क्षत्रियाने लढलेच पाहिजे. जर तो लढणार नाही तर राज्याचे संरक्षण कोण करेल? महाप्रजापती गौतमी का म्हणते, क्षत्रियाचा धर्म हा लढाई करणे आहे, आपल्या राज्याचं रक्षण करणे आहे, आणि क्षत्रियानं जर लढलंच नाही तर मग आपल्या राज्याचं रक्षण कोण करेल? असा प्रश्न महाप्रजापती गौतमी आपल्या सिद्धार्थाला करते. मग सिद्धार्थ काय म्हणतो बघा, पण आई, जर सगळे क्षत्रिय एकमेकावर प्रेम करू लागले तर हिंसा न करता ते आपल्या राज्याचे रक्षण करू शकणार नाहीत काय? सिद्धार्थ काय म्हणतो, आई, की सर्वच सर्व क्षत्रिय एकमेकावर प्रेम करू लागले तर आपल्याला लढण्याची वेळच येणार नाही, युद्ध करण्याची वेळच येणार नाही. सर्वांनी एकमेकावर प्रेमानं चांगलं वागलं पाहिजे असं सिद्धार्थ म्हणतो. यावर गौतमी निरुत्तर होईल. मग आता गौतमीकडे याचं काहीही उत्तर नसेल. गौतमी आता याला काही उत्तर देत नसेल. मी आपल्या ती आपल्या मित्रांना तो आपल्या मित्रांना घेऊन आपल्या बरोबर बसून समाधी लावण्यास उद्युक्त करण्यात प्रयत्न करी. त्याच्यासाठी तो योग्य असे आसन घालून बसण्याचे त्यांना शिकवी. तो त्यांना एखाद्या विषयावर चित्त एकाग्र करण्यास शिकवी. मी सुखी व्हावे, माझे आप्तेष्ट सुखी व्हावे, सर्व प्राणी मात्र सुखी व्हावे, अशा प्रकारच्या विचारांनी ध्यानाकरिता निवड करण्याविषयी तो त्यांना उपदेश करी. मग आता सिद्धार्थ काय करायचे? आपल्या मित्रांना उठवून बसायचे आणि त्या सर्वांना ध्यान करायला बसायला लावायचे, ध्यानासाठी उद्युक्त करायचे आणि त्या ध्यानाच्या माध्यमातून आपण सुखी झालो पाहिजे, आपलं कुटुंब सुखी झालं पाहिजे, आपण सगळे सुखी झालो पाहिजे, याविषयी तो मित्रांना उद्युक्त करत असे सिद्धार्थ. त्यांच्या परंतु त्यांचे मित्र या गोष्टीला महत्त्व देत नसत. ते त्यांचे हसून थट्टा करीत, ते डोळे बंद करीत, पण ते चिंतनाच्या विषयावर मन एकाग्र करू शकत नसत. उलट त्यांच्या दृष्टीचे पुढे शिकारीची हरणे किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत. मग आता या यांचं मन लागायचं का? या मित्रांचं मन नाही लागायचं. यांच्या डोळ्यापुढे डोळे जरी लावले असे ध्यानाला बसलं सिद्धार्थासोबत तरी सिद्धार्थ ध्यानाला बसायचे आणि हे हसून त्याची थट्टा करायचे. त्यांच्या डोळ्यापुढे शिकार यायची, हरण यायचे किंवा खाण्याचे काहीतरी गोड पदार्थ यायचे. या मित्रांचं काही ध्यानधारणेमध्ये मन लागायचं नाही. उलट त्यांच्या दृष्टी पुढे हे सगळ्या गोष्टी यायच्या आणि त्याच्या पित्याला आणि मातेला त्यांचा हा ध्यानधारणेचा अभ्यास आवडत नसे. कोणाचा? सिद्धार्थाचा. सिद्धार्थ एक क्षत्रिय आहे आणि हे काय ध्यानधारणेचं घेऊन बसले, म्हणून या गोष्टीकडे काही त्यांचं मन लागत नसे. आपला मुलगा काय शिकला पाहिजे? शिकार करायला शिकला पाहिजे, युद्ध करायला शिकला पाहिजे, कारण राजानं राजाचा जो धर्म आहे तो त्यांनी पाळला पाहिजे क्षत्रियाचा, असं आईवडिलांना वाटायचं. आणि क्षत्रियाच्या जीवनाच्या सर्व सर्वता विरुद्ध असं त्यांना वाटायचं. म्हणजे क्षत्रिय असून तो काय करायला संन्यासाच्या गोष्टी करत आहे, आणि हे पाहून आई वडिलांना थोडंसं दुःख व्हायचं. योग्य विषयावर चित्त एकाग्र केल्याने अखिल जगातील मनुष्य मात्रावरील प्रेमभाव वृद्धिगत होतो, यावर सिद्धार्थांचा विश्वास होता. आणि मग सिद्धार्थाचा विश्वास काय होता की चित्त जर आपण एकाग्र केलो तर जगातील मनुष्य मात्रावरील प्रेमभाव वृद्धिगत होतो. आपलं चित्त, आपलं मन जर एकाग्र झालं तर आपण या जगावर जगावरील जगातील सर्व मनुष्य मात्रावर प्रेमभावना आपली वृद्धिगत होते असा विश्वास सिद्धार्थाचा होता. या संबंधी खात्री देताना ते म्हणाय तो म्हणे, सिद्धार्थ म्हणायचा, काय म्हणायचा बघा, आपण जेव्हा प्राणीमात्राचा विचार करतो तेव्हा त्यांच्यातील भेद आपण त्यांच्यातील भेद व असमानता यापासून सुरुवात करतो. आपण मित्रांना शत्रूपासून वेगळे करतो. आपण आपल्या पाळीव जनावरांना मनुष्य पात्रापासून भिन्न समजतो. आपण मित्र व पाळीव जनावरे यावर प्रेम करतो आणि शत्रू व हिंस्त्र पशूंचा द्वेष करतो. सिद्धार्थ काय म्हणतो बघा, आपण जेव्हा प्राणी मात्राचा विचार करतो तेव्हा काय करतो आपण? त्यांच्यामध्ये भेदाभेद करतो, असमानता यापासून आपण सुरुवात करतो. आपण मित्रांना शत्रूपासून वेगळे करतो. हे आपले मित्र, हे आपले शत्रू, असं म्हणजे आपण वेगळं करतो, त्यांच्यामध्ये असमानता करतो. पाळीव जनावरांना मनुष्य प्राण्यापासून भिन्न समजतो. म्हणजे हे माणसं, हे प्राणी, आपले पाळी पाळीव प्राणी जरी असेल, गाय, म्हैस, यांच्या यांच्यामध्ये सुद्धा आपण भेदभाव करतो. आपण आपल्या पाळीव जनावरा जनावरांना मनुष्यापासून वेगळे समजतो. आपण मित्र, पाळीव प्राणी यावर प्रेम करतो आणि जे शत्रू आहेत, जे हिंस्त्र प्राणी आहेत, यांना काय समजतो आपण? शत्रू समजतो. म्हणजे त्यांचा त्यांचा द्वेष करतो आपण. ही भेदाभेद, ही भेदरेषा आपण ओलांडली पाहिजे. मग सिद्धार्थ काय म्हणतात, हे थोडंसं आपण ओलांडलं पाहिजे. आपला कोणी शत्रू नाही, आपला कोणी मित्र नाही, आपला कोणी म्हणजे भेदभाव कुठलाच करायचा नाही. सगळे समान आहेत, सगळे सारखे आहेत असं समजायचं आणि सर्वांवर प्रेम करायचं, सर्वांवर दयाभाव ठेवायचा असं सिद्धार्थ म्हणतात. याच्या पलीकडे जाऊन आपण व्यवहार केला पाहिजे. मर्यादे पलीकडे जातो तेव्हाच हे करू शकतो, अशा प्रकारची त्यांची विचारधारणा होती सिद्धार्थाची. त्यांचे बालपण प्रमोच्च प्रेम भावनेने व्यापलेले होते. सिद्धार्थ गौतमाचं बालपण हे प्रमोच्च प्रेम भावना त्यांच्या मनामध्ये होती. ते कुणाबद्दलही द्वेष भावना करायची नाही. त्यांनी सर्वांवर प्रेम करत लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये प्रेम भावना होती. त्यांनी एकदा ते आपल्या पित्याच्या शेतावर गेले होते. विश्रांतीचा वेळ होता. एका झाडाखाली बसून ते निसर्गाच्या शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होते. इतक्यात आकाशातून एक पक्षी त्यांच्या समोर पडला. आता ते आपण गाणं ऐकतो ना, हंस हा कुणाचा, हा एकदा ते आपल्या पित्याच्या शेतामध्ये गेले आणि पित्याच्या शेतामध्ये गेल्याच्या नंतर वरून आकाशातून झाडावरून एक पक्षी त्यांच्या जवळ येऊन पडला. त्या पक्षाला बाण लागला होता, तो त्यांच्या शरीरात गुंतला होता, त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता. सिद्धार्थाच्या जवळ पडला आणि त्या पक्षाला बाण लागला होता. बाण लागला, तो पक्षी घायाळ झाला आणि तडफडत सिद्धार्थाच्या जवळ बाजूला पडला. हे सिद्धार्थाने पाहिलं पाहिलं आणि सिद्धार्थ त्या पक्षाला वाचविण्यासाठी पुढे झाला. सिद्धार्थ त्याच्या जवळ गेले, त्या पक्षाला वाचवण्यासाठी ते जवळ गेले आणि त्यांनी त्याच्या अंगावरील बाण उपसून काढला. त्याला बाण लागलेला होता, तो बाण त्यांनी उपसून काढला. त्याच्या जखमेवर त्यांनी पट्टी बांधली, त्याला पिण्यासाठी पाणी दिले. त्याने त्या पक्षाला उचलले. त्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला. त्याने त्या पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि ऊब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले. आता त्याला थोडीशी ऊब द्यायची, पट्टी बांधली त्याला आणि आपल्या जवळ धरून तो आपल्या जागेवर बसला. सिद्धार्थ त्या पक्षाला वाचवण्यासाठी पुढे आले होते. सिद्धार्थाला आश्चर्य वाटले की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असेल. आता सिद्धार्थाला वाटलं की हा बाण कोण मारला, या पक्षानं काय पाप केलं असेल, हा निष्पाप पक्षी कोणी मारला, हा प्रश्न सिद्धार्थाला पडला. थोड्याच वेळात त्याचा चुलत भाऊ कोण, देवदत्त. सिद्धार्थाचा चुलत भाऊ देवदत्त हा सिद्धार्थाजवळ आला आणि तो त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडणारा एक पक्षी, आपण त्याला बाण मारलेला आहे, तो पक्षी जखमी झालेला असून काही अंतरावर उडून गेल्याने तो इथेच कुठेतरी पडला असावा, तो तू पाहिलास का? देवदत्तानं सिद्धार्थाला प्रश्न विचारला. मी आता आकाशामध्ये उडणाऱ्या एका पक्षाला बाण मारलेला आहे आणि तो आकाशात उडत होता, उडता उडता बाण लागल्यामुळे तो इथंच कुठेतरी पडला आणि तो पक्षी तू पाहिला का, असा प्रश्न सिद्धार्थ काय करतात, सिद्धार्थाला देवदत्त विचारतात. हा प्रश्न विचारल्यावर सिद्धार्थाने त्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतात सिद्धार्थ. सिद्धार्थ काय म्हणतात बघा, होय होय घायाळ स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला. मग आता घायाळ होता ना तो पक्षी, तो घायाळ झालेला पक्षी सिद्धार्थानं काय केलं, देवदत्ताला दाखवलं. देवदत्ताने त्याची मागणी केली, माझा पक्षी आहे, तू माझ्या स्वाधीन कर. कोण म्हणाला?
देव.
देवदत्त म्हणाला, हो हा पक्षी माझा आहे, मी त्याला बाण मारलेला आहे आणि म्हणून तो पडला, त्यामुळे तो पक्षी माझा आहे, तो मला दे, माझ्या स्वाधीन कर. पण सिद्धार्थाने ते नाकारले आणि त्यामुळे त्या दोषामध्ये तो तीव्र, त्या दोघांमध्ये तीव्र वाद झाला. सिद्धार्थ म्हणाला, नाही, हा पक्षी मी तुला देणार नाही. का देणार नाही? कारण देवदत्ताचं काय म्हणणं होतं की या पक्षाचा मालक मी आहे. का आहे मी मालक? कारण आकाशामध्ये उडणाऱ्या पक्षाला मी बाण मारला आणि म्हणून तो पक्षी खाली पडला आणि त्या पक्षाचा मालक मी आहे, असं देवदत्ताचं म्हणणं होतं. पण सिद्धार्थाचं काय म्हणणं होतं? सिद्धार्थ काय करायचा, या नियमाचा त्याला, हे नियम त्याला मान्य नव्हता. तो म्हणाला, जो त्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त झाला पाहिजे. मारणाऱ्याला कसा काय हक्क प्राप्त होईल? तू तर त्याला मारायला, म्हणून मारणाऱ्याला त्याचा हक्क प्राप्त होत नाही, मी त्याला वाचवलेला आहे, म्हणून तो पक्षी कोणाचा? माझा, असं सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणतात. जीव घ्यायचा असतो तो त्याचा मालक कसा काय होऊ शकतो? एखाद्या प्राण्याची, एखाद्या पक्षाची एखादी जर व्यक्ती जर जीव घेत असेल तर तो त्याचा मालक कसा होऊ शकतो, असं सिद्धार्थ म्हणतात. या वादामध्ये दोघांचाही वाद एवढा झाला की या वादाला, या वादामधून कोणीही माघार घ्यायला तयार नव्हतं. शेवटी हा वाद कुठं गेला? लवादाकडे गेला, म्हणजे राजवाड्यामध्ये गेला, लवादाकडे गेला. आणि लवादानं सिद्धार्थ गौतमाच्या दृष्टिकोनाचा दृष्टिकोन योग्य असल्याचा निर्णय त्या लवादाने दिला. ज्यावेळेस हा वाद घेऊन लोक लवादाकडे गेले ना हे दोघं, त्यावेळेस त्यांनी हे सगळं ऐकलं दोघांचंही आणि सिद्धार्थ गौतमाचे विचार त्या लोकांनाही पटले. आणि मग या पक्षाची, पक्षाचा मालक कोण? जो या पक्षाचा जीव वाचवला तो मालक, असा निर्णय त्या लवादानं दिला.
त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायम शत्रू बनला. तेव्हापासून मग आता कायमचा शत्रू चुलत भाऊ आहे देवदत्त, तो काय झाला, कायमचा शत्रू बनला. आणि आपण आता नंतर नंतर पाहतो बऱ्याच वेळेस सिद्धार्थाच्या जीवनामध्ये अडचणी आणण्याचं काम या देवदत्तनं केलेलं आहे अनेक वेळेस, हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर आता शत्रू होण्याचं कारण काय, हे पक्षी, या पक्षाचा वाद झाला आणि हा वाद लवादामध्ये गेला आणि लवादानं काय केलं, सिद्धार्थाच्या बाजूने निर्णय दिला आणि हा निर्णय त्या देवदत्ताला मान्य झाला नाही आणि म्हणून तो काय केला, तेव्हापासून सिद्धार्थाला आपला दुश्मन समजू लागला, शत्रू समजू लागला. परंतु सिद्धार्थ गौतमाची करुणावृत्ती इतकी उत्कृष्ट उत्कट होती उत्कट होती, आपल्या चुलत भावाची मर्जी राखण्याच्या पलीकडे त्या जखमी झालेल्या प्राण्याला वाचवण्या वाचवण्यासाठी त्यांनी काय केलं, आपल्या चुलत भावाचा सुद्धा विचार केला नाही. कारण त्याला माहित होतं की चांगलं काम कोणतं आहे, या जखमी प्राण्याला वाचवणं, आणि म्हणून त्यांनी आपल्या चुलत भावाचा कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही. त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाला कायमचा शत्रू झाला. सिद्धार्थ गौतमाच्या बालपणीच प्रकट झालेली त्याची त्याच्या स्वभावाची ही काही लक्षणं आपण या भागामध्ये पाहिलेली आहेत. काय पाहिलो आपण? सिद्धार्थ गौतमाच्या बालपणी त्याच्याकडे जी काही महत्वाची अशी लक्षणं होती, बत्तीस अशी बत्तीस गुण आणि चौऱ्याऐंशी काहीतरी लक्षणं होती ना, तर त्यामधली अशी काही महत्वाची लक्षणं आपण पाहिलेली आहेत. तर यापुढचा जो भाग आहे सिद्धार्थ गौतमाचा विवाह, हा आपण उद्याला पाहणार आहोत. आपला वेळ झालेला आहे. उद्याचे वाचक आहेत देवव्रत मुळेश्वर, पण ते सुद्धा नाही. ठीक आहे. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचनं होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचनं होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचनं होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्ध भगवान की भीम भगवान की.
जय. जय.